कोकणच्या लाल मातीत आज खेडमधील हेदली गावात बैलगाडा स्पर्धांचा थरार अनुभवायला मिळाला. राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील हेदली गावात राज्यस्तरीय कोकण केसरी बैलगाडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी राज्यभरातून अनेक बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला. कोकणातील खेडमध्ये जवळच या बैलगाडा स्पर्धा होत असल्याने या स्पर्धेच्या ठिकाणी स्थानिकांसह इतर जिल्ह्यातील प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या स्पर्धेचा शुभारंभ ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राज राजपूरकर यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश उर्फ बारक्याशेठ बने, रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष कुमार शेट्टे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष दीपाली कोटवडेकर या देखील उपस्थित होत्या.
दापोली सरचिटणीस सर्व कुटुंब.
दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित कोकण केसरी बैलगाडा शर्यत ही राज्यस्तरीय आज आपण हेदलीमध्ये आयोजित केलेली आहे. खरं बघितलं तर आपला मेन उद्देश असा होता की आज गोवंशाची राखण कोण करत नाही आहे, त्यासाठी लोकांनी राखण केली पाहिजे म्हणून आपण हा बैलगाडा शर्यत आयोजित करतो आहे. आणि याचं कुठेतरी चांगलं प्रत्यंत मला इथे दिसतं आहे, कारण आज आपण इथे हजारोने पब्लिक इथे पूर्ण खेड तालुक्यातून नव्हे, चिपळूणमधून नव्हे, तर अख्खं रत्नागिरी आणि कोकणातून इथे आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यात मी जयंतरावजी पाटील साहेबांचं तरी मी मनापासून आभार मानतो की या एवढा आपल्या पहिल्या या कोकण केसरी स्पर्धेसाठी ते प्रत्यक्षात इथे उपस्थित राहिले आणि आम्हाला आशीर्वाद दिला. ही स्पर्धा आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की आज गोवंशाची आपण जपणूक करत नाही. आज या बैलगाडा शर्यतीमुळे आपल्या तालुक्यामध्ये किंवा नव्हे तर आपल्या कोकणामध्ये पुन्हा एकदा बैलांची संख्या वाढतील, त्यासाठी गोवंश वाढेल, गायींची संख्या वाढेल, हाच एक मेन उद्देश आहे आणि मला वाटतं आज हा पूर्ण होतो आहे. ही एवढी मोठी स्पर्धा सहज शक्य नव्हती, यासाठी अनेक जणांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सर्वात मोठं सहकार्य केलं ते आपल्या या कोकणवासियांनी. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असंच प्रेम आणि आमच्यावर ठेवा. धन्यवाद.
आज या ठिकाणी हजारो प्रेक्षकांच्या भव्य उपस्थितीमध्ये कोकणामध्ये आज कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा संपन्न होत आहे आणि या कोकण बैलगाडी स्पर्धेला खेडच्या प्रतिसाद मिळालाच मिळाला, पण पूर्ण कोकणातून हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिली. त्यातल्या त्यात माननीय जयंतरावजी पाटील साहेब या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यामुळे अनेकही उत्साह लोकांचा वाढलेला आहे.
ॲम्ब्युलन्स व्यवस्था करणारे आमचे नेते प्रसाद गांधी यांचं आगमन झालं, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
नक्कीच या कार्यक्रमातून एक नवी दिशा या खेड दापोली विधानसभामध्ये जाईल ही मला अपेक्षा आहे.
ॲम्ब्युलन्स साहेब तुम्ही आलात त्याबद्दल आपलं स्वागत आहे. फक्त ॲम्ब्युलन्समध्ये बसण्याचा मान कोणाला मिळतो हा पाहावा लागेल. अतिरिक्त.